एकोणीस मार्च रोजी श्रीगोंद्यामध्ये जिजाऊ रथयात्रा आलेली होती आणि जिजाऊ आमचं महिलांचं तर दैवत आहेच आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे. परंतु मी पुरोगामी चळवळीत अनेक वर्ष गेले, अनेक वर्षापासून असल्यामुळे जिजाऊंची रथयात्रा आल्यानंतर दर्शनासाठी शनी चौकात गेले होते. त्या ठिकाणी माझ्याबरोबर अनेक महिला होत्या आणि इतर म्हणजे ब्रिगेडच्या, मला वाटतं जिजाऊ ब्रिगेडच्याही महिला होत्या. ते या सगळ्या महिलांना त्या ठिकाणी सुद्धा ते राजेश परकाळे ज संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष, राजकीय समाजी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा महिलांना दर्शन घेऊ दिलं नाही. त्या ठिकाणी गर्दी होईल, ट्रॅफिक जाम झालंय असं करून ओरडून ओरडून रथ पुढे घेऊन गेले. आम्ही पाय पाय चालत मंदिराजवळ गेलो असता तिथे गेल्यावरती त्या महिलांचा तसाच अपमान केला. स्वतःचं फोटो सेशन करत होते. आम्हाला दर्शनासाठी एकतर जागा देत नव्हते. इकडून तिकडून आम्ही दर्शनासाठी मी वर चढायला लागले की त्याच वेळेस त्यांनी मला त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं नाही, तिकडं कार्यक्रमाला जा. तर मी त्याच्यावरती विचारलं, आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आहे, आम्हाला तुमच्या संघटनेचं काही हे नाही करायचं आहे, मग कशाला आले तुम्ही, असं करून अर्वाच्य भाषेमध्ये अति अगदी जणू काय आम्ही पाकिस्तानातून आलो आहे आणि जिजाऊंच्या जवळ चाललो आहे अशा पद्धतीने त्यांनी वागणूक दिली. त्यामुळं त्या ठिकाणी त्यांची माझी बाचाबाची झाली. दोन दिवस होऊन गेले. या प्रकरणामध्ये त्याला थोडी दिलगिरी व्यक्त करावीशी वाटली नाही. उलट पाठीमागं आक्षेपार्ह असे वक्तव्य करत आहे इथं तिथं फोन करून. चळवळीतले लोक ज्यावेळेस त्यांना फोन करून पण सांगतायत की हे चुकीचं झालंय, तर त्यांना त्यांच्या बरोबर सुद्धा बोलताना माझ्याबद्दल तो चुकीचंच वक्तव्य करत आहे. हे घटना घडलेली अतिशय निंदनीय आहे. यामध्ये मराठा सेवा संघाचे महासचिव सौरभ खेडेकर स्वतः आलेले होते. त्यांनाही मी विनंती करते की आपण ह्या तळाशी जावं. आपले पदाधिकारी मा पाठीमागं महिलांचा अपमान करताय, हा अपमान माझा नाही आहे, मीरा शिंदेचा नाही आहे किंवा कुठल्या पक्षाचा नाही आहे किंवा कुठल्या जातीचा नाही. हा अपमान जिजाऊंच्या लेकींचा आहे, कारण जिजाऊंच्या लेकी दर्शनासाठी आलेल्या होत्या. हा अपमान जिजाऊंच्या लेकीचा आहे म्हणजे जिजाऊंचा आहे आणि हा अपमान राजेश परकाळेंनी केलेला आहे. दोन दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर मी सोमवारी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे की एका महिला पदाधिकाऱ्यांना, बाकीच्या महिला बोलणार नाही आहेत, परंतु माझ्यावरती, माझ्या स्वतःवरती ही घटना घडलेली आहे. मी स्वतः एका पक्षाची महिला पदाधिकारी आहे आणि दलित महिला पदाधिकारी आहे. मला जिजाऊचं दर्शन घेण्यापासून रोखण्यात आलेलं आहे आणि माझाही त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अपमान केला आहे. म्हणून जर दोन दिवसात त्यांनी जाहीर माफी मागितली नाही तर सोमवारी मी त्यांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करणार आहे.